काल भाजपची दुसरी यादी जी आहे ती जाहीर झाली. पुणे लोकसभेसाठी मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता महाविकास आघाडीकडून नेमकं कोण रिंगणात उतरणार याची चर्चा चालू झाली आहे. याचबद्दल बोलण्यासाठी माझ्याबरोबर काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे आहेत. नमस्कार दादा, TOP NEWS MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल तुम्ही, तिकडे मोहोळांना आता उमेदवारी मिळाली आहे, तुमच्याकडे नेमकी काय चर्चा आहे?
हे मोहोळांना मिळणं अपेक्षितच होतं, आम्हाला कल्पनाच होती. पण आमची राहुल गांधीजींची न्याययात्रा चालू आहे, ती सतरा तारखेला मुंबईमध्ये समाप्ती होईल मोठ्या सभेने आणि महाविकास आघाडीची एकत्रितपणे यादी जाहीर होईल असे आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. म्हणून सतरा तारखेची सभा झाल्यावर अठरा एकोणीस तारखेपर्यंत नावं जाहीर होण्याची अपेक्षा आहे.
पुणे लोकसभेचा जो हा जो वॉर्ड आहे तो काँग्रेसलाच सुटण्याची शक्यता आहे, तुम्हाला असं वाटतं का की नेमकी काँग्रेसला जागा मिळेल?
ऑलरेडी काँग्रेसला सुटलेलाच आहे ना. पुणे जिल्ह्यामध्ये चार जागा आहेत. बारामती आणि शिरूर एन सी पी लढणार आहेत पवार साहेबांची, त्यानंतर मावळ ही शिवसेना लढणार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची, आणि पुणे ही एकमेव सीट काँग्रेस लढणार आहे.
काँग्रेस लढणार आहे हे कन्फर्म आहे म्हणजे महाविकास आघाडीतर्फे, मात्र नावाबद्दलची काही चर्चा, एके साईडला रवींद्र धंगेकरांचं सुद्धा नाव चर्चेत आहे आणि तुमचंही नाव चर्चेत आहे.
आहे ना, अनेक नावं चर्चेत आहेत, त्याच अभयजी छाजेडसुद्धा आहेत, आबा बागुलसुद्धा आहेत. अनेक चांगले स्ट्रॉंग अनुभवी पंचवीस पंचवीस वर्ष महानगरपालिकेमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेचं काम करणारी अनुभवी सगळीच टीम आहे. आणि एक संघटना म्हणून, काँग्रेस पक्षाची संघटना म्हणून आमची बांधणी सगळ्या ब्लॉक अध्यक्षांमार्फत, बूथ अध्यक्षांमार्फत, बी एल एच्या मार्फत आणि प्रत्येक बूथमध्ये आमचा एक बूथ लीडर असला पाहिजे. संघटनात्मक आमची तयारी पूर्ण झालेली आहे. काँग्रेस पक्ष कुणालाही उमेदवारी देऊ, ह्या वेळेला पुणे शहरातनं काँग्रेसचाच खासदार होणार हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो.
तुम्ही म्हटलात की कुणालाही उमेदवारी दिली तरी काँग्रेसचाच खासदार होईल, पण तुम्ही स्वतःसाठी काय अपील केलंय का पक्षाकडे?
बघा, मी पक्षाचा एक पाईक आहे आणि पक्षाकडनं मी उमेदवारी दोन हजार एकोणीस साली मागितली, दोन हजार चोवीसलाही मागतोय. पक्ष जो आदेश देईल आम्ही पक्षाशी बांधील आहोत. बत्तीस चौतीस वर्ष झाले आम्ही काय कोणत्या पक्षातनं आलो नाही की कोणत्या पक्षातही जाणार नाही. म्हणून ज्या कोणत्या पक्ष आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार.
नक्कीच, पण आपल्याला पाहायला मिळतं की मुरलीधर मोहोळ यांच्या बाबतीत दोन तीन दिवसांपूर्वीच एक घटना घडली होती की एक फ्लेक्स पुणे महानगरपालिकेमध्ये झळकलेला पाहायला मिळाला की मोहोळांना खासदारकी देऊ नये असं एका कष्टाळू भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, असा आशय त्या फ्लेक्सवरती होता. तरी सुद्धा आता उमेदवारी जाहीर झाली आहे, तर अंतर्गत कुठेतरी नाराजी आहे असं तुम्हाला जाणवतं का भाजपमध्ये?
ती बॅनरबाजी ही जुनी पद्धत भारतीय जनता पक्षाचीच आहे.
आणि भारतीय जनता पक्षाच्या नाराज कार्यकर्त्यांनी ती लावलेली आहे. कारण वस्तुस्थिती तर तीच आहे. मग हेमंत रासनेंचं तुम्ही कसब्यामध्ये घ्या, सलग चार वेळा त्यांना स्थायी समिती, मोहोळ साहेबांना घ्या, त्यांना स्थायी समिती, महापौरपद, सरचिटणीसपद आणि ती खासदार. साहजिक जे सा सर्वसाधारण कार्यकर्ता किंवा नगरसेवक किंवा सिनियर आमदार लोक, मग माधुरीताई मिसाळ एक सिनियर आमदार आहेत, सुनील कांबळे एक सिनियर आमदार आहेत, अशा अनेक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. नंतर तुमचे त्यांना ना दुःख तर वाटणारच आहे. त्या दुःखातनं मला वाटतं उद्निकतेने त्यांनी तो बॅनर लावलेला असावा असं मला वाटतं.
याचा कुठेतरी मतांवर परिणाम होईल भाजपच्या असं वाटतं?
शंभर टक्के विषय ह्यामुळं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जी कसब्यामध्ये झालं त्याची पुनरावृत्ती पुणे लोकसभेमध्ये होईलच, पण लोकसभेमध्ये पुणे शहर काही, महाराष्ट्र काही, पण गलिच्छ पद्धतीचं तोडाफोडीचं राजकारण जे भारतीय जनता पक्षाचं आहे ते लोकांना आवडलेलं नाही. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाचा जो पारंपरिक मतदार आहे, ज्यांनी आजपर्यंत लढा दिलेला आहे, त्या लोकांना सुद्धा आवडले नाही. तुम्ही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे सत्तर हजार कोटीचे आरोप करता आणि मग तुमच्याकडे घेता, तुम्ही ईडीचे आरोप करता त्या, आणि सर्वात मेन ह्या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी होती त्या शिवसेनेला तोडण्याचं काम आणि तिला संपवण्याचे जे स्वप्न भारतीय जनता पक्ष बघते त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचा मतदारसुद्धा रागवलेला आहे.
नक्कीच. आणखीन एक प्रश्न आहे की वसंत मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र केलं. काल आपण पाहिलं की मोहन जोशी सुद्धा त्यांच्याकडे भेटीला गेले होते, रुपाली ठोंबरे सुद्धा गेले होते आणि आता कुठेतरी अशी चर्चा चालू आहे की <clears throat> वसंत मोरे जे आहेत ते कुठेतरी sharadpawar गटाच्या वाटेवरती आहेत आणि त्यांनी स्वतः असं सांगितलेलं आहे की मी पुणे लोकसभा लढवणारच आहे. तर तसं जर झालं, जर समजा वसंत मोरे यांनी महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षात जर ते आले तर मात्र पुणे लोकसभेची जागा त्यांना मिळू शकते असं वाटतं का?
पक्षवाढीसाठी सर्वांचं स्वागत आहे, पण पक्षामध्ये येताना जो पारंपरिक कार्यकर्ता जो नाराज होतो तो ह्याच कारणासाठी होतो की तीस बत्तीस वर्ष आम्ही ज्या पक्षामध्ये राहतो, तुम्ही एका क्षणाला बाहेरच्यांना आणता आणि तुम्ही त्यांना लगेच संधी देता. त्यांना येऊ द्या ना, पक्षाच्या विचाराशी संलग्न होऊ द्या, पक्षाचा झेंडा हातात धरू द्या, पक्षाचे झेंडे घेऊन आंदोलन करा. तुम्ही एवढ्या वेळ एका वे वेगळ्या विचारधारेमध्ये होतात, तुमची जर विचारधारा बदलली असेल तर स्वागत आहे, पण ती सिद्ध पण तर झाली पाहिजे का फक्त संधी मिळणार म्हणून करणार? आणि काही उदाहरणं आत्ताचीच आहेत, ते आमच्याही पक्षाला काही सुटलेले नाही आहेत. त्याचं आम्हालाही जो आमचं एवढंच म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाचे उमेदवार जो गांधी जयंती साजरी करतो ना त्याला मिळावी, ज्यांनी आजपर्यंत सेक्युलरचा हा विषय घेऊन आज चालले त्याला मिळाली पाहिजे. म्हणून आज कोण येत असेल तर स्वागत आहे, पण आल्यानंतर त्यांनी त्या विचारधारेशी मी आता समरस झालो आहे हे सिद्ध करणं पण गरजेचं आहे ना.
नक्कीच आपण पाहिलं, माझ्याबरोबर काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे होते. त्यांनी जसं आपल्याला सांगितलं की एकीकडे मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळाली असली तरीसुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाहीये. पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये उमेदवार निश्चित होईल आणि त्यानंतर या उमेदवाराचं नाव समोर येईल. मात्र महाविकास आघाडीतर्फे किंवा काँग्रेसतर्फे कोणताही उमेदवार असला तरीही महाविकास आघाडी म्हणून आम्ही संपूर्णपणे एकत्रितपणे ही निवडणूक लढवू आणि जिंकून दाखवू. त्याचबरोबर पुणे लोकसभा काँग्रेस पक्ष जिंकणार अशा प्रकारचा विश्वास अरविंद शिंदे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.